नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे, जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल, तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही दहावी किंवा बारावीमध्ये शिकत असाल किंवा अशा मुलांचे पालक असाल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. जर तुम्ही तो स्किप केलात तर तुम्ही खूप महत्त्वाच्या माहितीपासून वंचित राहाल. मित्रांनो, शिक्षण हे सामाजिक बदलाचे प्रमुख साधन मानले जाते. मात्र आर्थिक अडचणी अनेकदा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीत अडथळा ठरतात. अशा परिस्थितीत राज्य सरकारच्या विविध शैक्षणिक योजना गरजू विद्यार्थ्यांसाठी आशेचा किरण ठरतात. अशीच एक महत्त्वाची योजना म्हणजे राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना, जी अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाकडे वाटचाल करण्यास मदत करते. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे महाराष्ट्रातील एक महान समाजसुधारक होते. त्यांनी शिक्षणाद्वारे समाजात बदल घडवण्यावर भर दिला. समाजातील वंचित घटकांना शिक्षणाची संधी मिळावी यासाठी त्यांनी अनेक क्रांतिकारक पावले उचलली. त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन महाराष्ट्र सरकारने ही शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे, जेणेकरून अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावे. चला पाहूया या योजनेचे फायदे काय आहेत. या योजनेद्वारे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दरमहा 300 रुपये दिले जातात. या रकमेतून लहान मोठे खर्च भागवले जातात. पुस्तके, वह्या, स्टेशनरी, प्रवासाचा खर्च यांसारख्या आवश्यक गोष्टींवर हा पैसा खर्च होतो. अनेकदा कुटुंबाच्या नाजूक आर्थिक परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांना शिक्षण सोडावे लागते. अशा परिस्थितीत ही शिष्यवृत्ती त्यांना आधार बनते. या योजनेंतर्गत दहावीमध्ये 75% किंवा त्याहून अधिक गुण मिळवलेल्या आणि 11वी किंवा 12वीमध्ये शिकणाऱ्या अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना दरमहा 300 रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. ही शिष्यवृत्ती शैक्षणिक वर्षातील 10 महिन्यांसाठी दिली जाते, म्हणजेच वर्षाला एकूण 3000 रुपये. शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना दहावीमध्ये चांगले गुण मिळवणे आवश्यक आहे. ही अट विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यास प्रोत्साहन देते. विद्यार्थी उच्च गुणवत्ता राखण्यासाठी अधिक मेहनत घेतात, ज्यामुळे त्यांची शैक्षणिक गुणवत्ताही वाढते. योजनेची वैशिष्ट्ये. योजनेची काही ठळक वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. शिष्यवृत्तीची रक्कम थेट विद्यार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते, ज्यामुळे पारदर्शकता सुनिश्चित होते आणि मध्यस्थांची गरज दूर होते. या योजनेची संपूर्ण अर्ज प्रक्रिया ऑनलाईन असल्याने विद्यार्थ्यांना कार्यालयात जाण्याची गरज नाही. यामुळे वेळ आणि पैसा वाचतो. विद्यार्थ्यांना दर महिन्याला नियमित शिष्यवृत्ती मिळत असल्याने त्यांना त्यांचा मासिक खर्च भागवणे सोपे जाते. पात्रता निकष. या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतो?
या योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी काही निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. विद्यार्थी अनुसूचित जातीचा असावा. याचा अधिकृत पुरावा म्हणजे जात प्रमाणपत्र. विद्यार्थ्याने दहावीच्या परीक्षेत किमान 75% गुण मिळवलेले असावेत. विद्यार्थी सध्या महाराष्ट्रातील सरकारी किंवा अनुदानित शाळेत 11वी किंवा 12वीमध्ये शिकत असावा. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्याकडे खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. दहावीची गुणपत्रिका, शाळेचे बोनाफाईड प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक खात्याचा तपशील, रहिवासी प्रमाणपत्र. अर्ज प्रक्रिया. अर्ज कसा करायचा? राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेसाठी अर्ज प्रक्रिया खूप सोपी आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज फक्त ऑनलाईन केले जातात. तुम्ही घरी बसूनही हा अर्ज करू शकता. वरील सर्व कागदपत्रे पूर्ण केल्यानंतर सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र सरकारच्या महाडीबीटी पोर्टलला भेट द्यावी. महाडीबीटी ही महाराष्ट्र सरकारची अधिकृत वेबसाईट आहे. महाडीबीटी पोर्टलवर गेल्यानंतर नवीन वापरकर्ता म्हणून तुमची नोंदणी करा. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला एक वापरकर्ता आयडी आणि पासवर्ड दिला जातो. या वापरकर्ता आयडी आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करा. अप्लाय नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना निवडा. ही योजना निवडल्यानंतर तेथे विचारलेली आवश्यक माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. हे सर्व केल्यानंतर अर्ज सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर संदेशात एक संदर्भ क्रमांक पाठवला जाईल. तो संदर्भ क्रमांक जतन करा. या संदर्भ क्रमांकाद्वारे तुम्ही भविष्यात तुमच्या अर्जाची स्थिती तपासू शकता. अर्जासोबत अपलोड केलेल्या कागदपत्रांची 10 ते 15 दिवसांत तपासणी झाल्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जातो. मित्रांनो, ही योजना अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाचे दरवाजे उघडेल. शिष्यवृत्तीमुळे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याची संधी मिळत आहे, ज्यामुळे त्यांचा सामाजिक आणि आर्थिक विकास होत आहे. एका विद्यार्थ्याच्या शिक्षणामुळे संपूर्ण कुटुंब आणि समाजाचा विकास होतो. त्यामुळे जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर ही संधी गमावू नका. महाडीबीटी पोर्टलला भेट देऊन त्वरित अर्ज करा आणि तुमच्या शिक्षणाच्या मार्गातील आर्थिक अडथळे दूर करा. आणि तुमच्या आजूबाजूला असा कोणताही विद्यार्थी असल्यास त्याला हा व्हिडिओ नक्की पाठवा. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे. त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.